कायम <clears throat> दोन गोष्टींवरती होईल. संध्याकाळी 9 वाजताचा जो सेशन आहे तो आपला डाऊट सेशन असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही अडचणी असतील, दिवसभर काम करताना मला एका व्यक्तीने असा प्रश्न केला किंवा मला एका व्यक्तीने फलानं फलानं विचारलं, सर माझ्याकडे ते उत्तर नव्हतं, मी फोन केला तुम्ही उचलला नाही, किंवा धरून चला काम करत असताना काय आपल्याला शिकायला मिळालं, नवीन काही शिकायला मिळालं की सर मी आज अमक्या ठिकाणी मीटिंग केली, ते तर आता बघा मी काल तुम्हाला मला वाटतं की आमचे खताळ साहेब होते, यादवराव सुतार होते, त्याच्यानंतर आमचे यमकर साहेब होते, परत आदलिंगे सर होते आणि बाकीची काही आमची मंडळी होती, हनुमंत कांबळे असतील किंवा आमचे काय नाव सरांचं, राहुल शिरसट सर होते, शेरखाने सर होते. तर मी तुम्हाला प्रेझेंटेशन प्लॅन कशा पद्धतीनं आपला लोकांच्या समोर प्रेझेंट झाला पाहिजे, तर त्याच्यामध्ये आपल्याकडे 3 ते 4 पेज आहेत, म्हणजे टोटल पीडीएफचे 11 पेज आहेत, 11 ते 12. पण आपल्याला त्या सगळ्या पेजवरती प्रेझेंट करायचं नाही, त्यातले प्रमुख मुद्दे आणि प्रमुख टॉपिकवरती जर आपण 4 पेजवरती बोललो तर मोजून 15 मिनिटांमध्ये तो प्लॅन कंप्लीट होतोय. तर त्यालाही थोडंसं आपण रिवाइज करण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, मी तुम्हाला आता एक ऑपॉर्च्युनिटी देणार आहे. ती ऑपॉर्च्युनिटी अशी आहे की इथं जेवढेही आता म्हणजे उदाहरणार्थ आमचे खताळ सर असतील किंवा कोरडे साहेब असतील किंवा नागेश रोकडे असतील किंवा आमचे हे कांबळे सर असतील किंवा शेरखाने सर असतील, तर जेवढे जेवढे काही लीडर आहेत आपल्याकडे अतिशय चांगलं ज्यांचं काम आहे किंवा चांगल्या पद्धतीनं त्यांनी वर्कआउट करतायत, अशा सर्व लोकांना विनंती आहे की तुम्ही स्वतः सुद्धा, भले ठीक आहे तुम्ही एखाद्या काही लोकांच्या समोर जाऊन तुम्हाला प्रेझेंटेशन देता येत नाही, तर तुम्ही स्वतः या ठिकाणी द्यायला चालू करा. म्हणजे तुमचं काही चुकलं तर आपण एकमेकांना त्या ठिकाणी ह्या गोष्टी रिकव्हर करू शकतो. तर आपण तसं कराल अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना सूचना. दुसरी गोष्ट, आजचा जो टॉपिक आहे तो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम होता की सर आम्हाला अकाउंट ओपन करता येत नाही. तर अकाउंट ओपन आणि काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यावरती आपण आजचा टॉपिक घेत आहोत. तर मग मित्र हो, सगळ्यात अगोदर तुमच्याकडे कॉम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल किंवा अँड्रॉइड फोन असेल साधा की अशा पद्धतीचा, तर तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एकच करायचं आहे की जो गुगल आहे किंवा तुम्ही क्रोमला यूज करत असाल किंवा ब्राउझरला यूज करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी यायचं आहे. आल्याच्या नंतर तुम्हाला www.ezeerichway.com अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. www.ezeerichway ezeerichway.com या नावा हे स्पेलिंग तुम्ही टाईप केल्याच्या नंतर तुमच्या समोर काही सेकंदात, म्हणजे 1 सेकंद सुद्धा लागत नाही एवढ्या स्पीडमध्ये आपली साईट चालते. इथं रिच वे पहिलीच लिंक तुमच्या समक्ष दिसते, त्या लिंकला फक्त तुम्ही हलकं क्लिक करा आणि त्याच्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन होतो. आता हा इंटरफेस ओपन झाल्याच्या नंतर समोर जे येत आहे ते टर्म्स अँड कंडिशन येतात, ह्या तुम्ही मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला ह्या पाहता येतात. म्हणजे काय तर तुम्हाला या ठिकाणी फक्त गुगलला यायचं आणि इथं ट्रान्सलेट करायचं आहे. आता इथं मी ट्रान्सलेट केलं तर इथं ट्रान्सलेट झाल्याच्या नंतर हे बघा तुमचं लगेच मराठीमध्ये या ठिकाणी दिसायला चालू झालं. दिसतंय ना आपल्या सर्वांना स्क्रीन माझी?
सर दिसते.
ओके, हां. तर इथं तुम्हाला म्हणजे असं काही नाही की तुम्हाला इंग्रजीमध्येच वाचता आलं पाहिजे, काही आवश्यकता नाही. बरं, इथं जे टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत त्या टर्म्स अँड कंडिशन कशासाठी आहेत, तर त्या टर्म्स अँड कंडिशन ह्या प्रत्येक, कारण कोणत्याही गोष्टीचे एक नियम असतात, कोणत्याही गोष्टीला आपण चालवत असताना त्याची एक चौकट असते आणि त्या चौकटीमध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टी चालवाव्या लागतात. तर अशा पद्धतीचा हा सिस्टम आहे. आता इथं आपण टर्म्स अँड कंडिशन्स वाचून घेतल्या, पाहून घेतल्या. यानंतर खाली एक ब्ल्यू कलरची पट्टी तुम्हाला इथंच डिस्प्लेवरती दिसते, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे I agree and log in me now. आपण त्या पट्टीला क्लिक करत आहोत आणि त्या पट्टीला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा हा स्क्रीन येतो आणि इथं तुम्हाला साइन इन या ऑप्शनमध्ये दोन तुम्हाला ब्रॅकेट दिसत आहेत. त्याच्यामध्ये नंबर 1 ब्रॅकेट आहे जिथं तुमचा अकाउंट नंबर मागितला जातोय आणि नंबर 2 ला जो ब्रॅकेट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड मागितला जातोय. आता तुम्हाला या ठिकाणी पहिल्या ब्रॅकेटमध्ये टाकायचा आहे तुमचा जो काय असेल तो अकाउंट नंबर आणि खाली टाकायचा आहे पासवर्ड आणि तुम्ही याला साइन इन करा, या ब्ल्यू पट्टीला क्लिक करा. त्याच्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीने तुमचं स्वतःचं अकाउंट ओपन होईल. आता इथं हे जी काही पट्टी चालू आहे या पट्टीमध्ये मग ललित दास असतील, त्याच्यानंतर महादेव गायकवाड असतील, त्याच्यानंतर शिरसट सर असतील वगैरे वगैरे, प्रियंकाजी काय प्रदीप कांबळे सर असतील, उषा कोरडे मॅडम असतील, यांचं काय दाखवत आहे तर या लोकांना ऑलरेडी इथं 5 रुपये आणि 2 रुपये ते विड्रॉल करून घेऊ शकतात, ते यायला चालू झालेले आहेत, त्यांनी ते घ्यावे असं हे माझ्या डाऊनलाईनच्या लोकांची नावं या ठिकाणी ते दाखवत आहे. याच्यानंतर आपण खाली जर पाहिलं तर या ठिकाणी आपला हा अशा पद्धतीचा इंटरफेस येतो आणि सगळ्यात प्रमुख इंटरफेस म्हणजे आपली जी स्क्रीन आहे त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत पण आपण त्या पाहत नाही. आता ज्यावेळी तुम्ही 2 रेफर तुमचे स्वतःचे केलेले आहेत, ते स्वतःचे 2 रेफर केल्याच्या नंतर तुम्हाला जर तिसरा रेफर लावायचा असेल तर ही पहिली लिंक आहे जॉईन मी, आणि मग इथं माणसाचं चित्र आहे, त्या पहिल्या लिंकला तुम्ही जर क्लिक केलं तर इकडच्या साईडला हे शेअर म्हटलेलं आहे, हा फॉर्म जो आहे तो शेअर लिंक जे आहे ती तुम्ही समोरच्या व्यक्तीला देऊ शकता, त्याला सांगू शकता तू अशा अशा पद्धतीने रजिस्टर कर, किंवा तुम्ही इथून तुमची लिंक ओपन करू शकता आणि तिसऱ्या व्यक्तीचं तुम्ही अकाउंट रेफर करू शकता, म्हणजे 2 झाल्याच्या नंतर तिसऱ्यासाठी. त्याच्यानंतर खाली पाहिलं तर आपल्याकडे युट्यूब आहे. आता युट्यूबमध्ये बराच विषय असा आहे की काल काही मान्यवरांनी आमच्याकडे प्रश्न उपस्थित केले की सर युट्यूबवरती जे व्हिडिओ आहेत हे सर्व मग आपलेच दिसतात. हो, बिलकुल आपलेच आहेत, तर कारण का सिस्टम आपला आहे, काम आपणच करत आहोत. आणि महत्वाचा मुद्दा, या सिस्टममध्ये तुमच्या माझ्यापेक्षा मोठा लीडर दुसरा नाहीच कुणी, लक्षात ठेवा. कारण का हा सिस्टम जो सुरू झालेला आहे तो काही 4 वर्ष 5 वर्ष 6 वर्ष झालेला नाही. दुसरी गोष्ट, सिस्टमनं जो जाहिरातीवरती जो खर्च केलेला आहे तो जाहिरातीचा खर्च हा तुम्हालाच दिलेला आहे बोनस स्वरूपामध्ये 2 रुपये आणि 5 रुपये. कारण सिस्टमला असं वाटलं की टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब याच्यावरती जे पैसे आपण खर्च करायचे आणि ते पैसे खर्च करून त्या लोकांचा फायदा करण्याच्या ऐवजी आपले युजर आहेत, आपल्याच युजर लोकांना जर ते पैसे दिले तर आपले युजर अजून 2 लोक जास्त रेफर करतील, याच्यामुळे सिस्टममध्ये अजून चांगल्या पद्धतीचा बदलाव निर्माण होईल आणि म्हणून सिस्टमनं तेच पैसे तुम्हाला देण्याचं काम केलं. दुसरी गोष्ट, या सिस्टममध्ये जे कोणी लीडर असतील तर तुम्हीच सगळे लोक टॉप लीडर आहात. त्याच्यामुळे इथं जे युट्यूब आहे, युट्यूबवरती काय आपण जाहिरात करण्यासाठी दुसऱ्या युट्यूबरला पैसे द्या आणि मग आमचे व्हिडिओ बनवा आणि मग ते लोकांपर्यंत मेसेज फॉरवर्ड करा. कारण का मी काल एक वाक्य तुम्हाला रात्री पण सांगितलं, काल पण सांगितलं की इथं वाटायचा कार्यक्रम आहे, लोटायचा कार्यक्रम नाही. आता लोटायचा कार्यक्रम असता तर युट्यूबवाल्याला पैसे दिले असते, युट्यूबवाल्याकडून 10-20 व्हिडिओ बनवून घेतले असते, ग्रुपला प्रत्येक आठवड्याला शेअर करत राहिले असते आणि मग लोक म्हटले असते चला अमुक तो तुमच्या ओळखीचा माणूस नाही. पण तुम्ही आनंद वाटला पाहिजे तुम्हाला की ओळखीच्या माणसाचा आवाज आहे, जवळच्या माणसाचा आवाज आहे, आपलंच युट्यूब चॅनल आहे, आपलीच माणसं बोलतायत. याचा अर्थ काय तर आपली टीम मोठी आहे, आपला ग्रुप मोठा आहे, आपले लीडर मोठे आहेत. ओके, त्याच्या इथं कोणत्याही प्रकारे आपल्याला युट्यूब हे काय आहे तर एक माध्यम आहे. मग ते कोणी का असेना, उदाहरणार्थ दुसरा जरी कोणी माणूस असेल तर तो सुद्धा EZEERICHWAY सांगणार आहे, पण माझ्या इतकी उत्कृष्ट EZEERICHWAY दुसरा माणूस सांगू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, आमचा जो कॉन्सेप्ट आहे तो जर पाहिला आपण सर्वांनी तर तो सहजासहजी कोणत्याही नवीन व्यक्तीला लक्षात येत नाही. आणि जे लोक 15 मिनिटाचे 10 मिनिटाचे क्लिप बनवतात आणि मग त्यांना कसं असतं, तेवढे पैसे ठरवून दिलेले असतात युट्यूबवाल्याला, त्याचे सबस्क्रायबर किती आहेत, लाईक किती करणारे लोक आहेत, त्याचे वॉच रेट किती आहे, त्याच्या आधारे त्यांना मग सांगितलेलं असतं मला एवढे पैसे द्या, मी तुमच्या बिझनेसला प्रमोट करतो. मग आपला जो बिझनेस आहे हा पब्लिक डोमेनमध्ये चालणारा आहे आणि त्यामुळे ह्याला पब्लिकच प्रेझेंट करतं. आणि मग हे तुम्ही सुद्धा बनवू शकता, तुम्ही तुमच्या आवाजातले व्हिडिओ बनवा, तुम्ही तुमच्या आवाजातले रेकॉर्ड तयार करा आणि तुम्ही सुद्धा आपल्या रिचवेच्या ऑफिशियल चॅनलवरती त्याला अपलोड करण्यात येईल. त्यामुळे असं काही नाही की लांडगे सरांचेच व्हिडिओ आहेत, लांडगे सरांनी ते रेकॉर्ड केलेले आहेत, लांडगे सरांनी स्वतः ते लोकांना कळावं, लोकांना समजून यावं, सोप्या भाषेमध्ये समजावं असा माझा प्रयत्न आहे. तो प्रयत्न आपण देखील करू शकता. आपलेही व्हिडिओ, आपले सुद्धा रेकॉर्ड या ठिकाणी लावले जातील. याच्यानंतर आपण जर खाली पाहिलं तर मित्र हो, डाउनलोड PDF म्हटलेला आहे. सगळ्यात एकमेव महत्वाची गोष्ट काय की आपल्याला जर आनंदाची गोष्ट काय असेल तर जे काही मी नेहमी तुम्हाला सांगत असतो, हे माझं मत नाही आहे, हे माझं मत नाही आहे, हे सिस्टमचं मत आहे की तुम्हाला आज इतके पैसे सिस्टम देणार. पद्धतीचा गेल्या 20 वर्षाच्या पूर्वी तुम्ही जा, 30 वर्षाच्या पूर्वी तुम्ही जा आणि आता सध्या आणि इथून पुढे मला सांगा की आजपर्यंत जगात तुमच्याकडे RYचे कॉन्सेप्ट आले असतील, बायनरीचे कॉन्सेप्ट आले असतील, नॉन बँकिंगचे कॉन्सेप्ट आले असतील वगैरे वगैरे, भरपूर क्रिप्टोचे कॉन्सेप्ट आले असतील, पण एकमेव अशा पद्धतीचा हा सिस्टम आहे ज्याने स्वतःची PDF जी तुम्हाला 40 लेवलमध्ये 8 टेबलला येणारा इन्कम आहे 1 कोटी 6 लाखाचा, हा तुम्हाला लाईव्ह इंटरनेटवरती, गुगलवरती, तुमच्या साईटवरती आणि तुमच्या अकाउंटवरती प्रेझेंट करणारा हा जगातला एकमेव इमानदार सिस्टम आहे. नाहीतर आतापर्यंत लुटारूने काय केलं, दाखवलं एक, सांगितलं एक, दिलं मात्र काहीच नाही. आणि असंच याच्यापूर्वी झालेलं आहे. म्हणून लोक प्रत्येक वेळेला म्हणतात की आम्ही असं केलेलं आहे, असं झालेलं आहे, पण त्यांना हे माहित नाही की फरक काय आहे, फरक काय आहे. आपण फरक तपासण्याचा कधी प्रयत्न करत नाही आणि त्याच्यामुळं आपल्या डोक्यामध्ये विनाकारण नको त्या गोष्टींचं कावूर माजलं जातं. आता हे जे काही इन्कम दिलेले आहेत हे सिस्टमने दिलेले आहेत आणि सिस्टमने त्या पद्धतीचे नुसते इन्कम नाही दिले तर ते लाईव्ह पब्लिक डोमेनमध्ये ठेवलेले आहेत की इथं वेबसाईट काय कोणी एक माणूस बघत नसतो, वेबसाईट काय फक्त कोणी 4-2 माणसं बघत नसतात, जगाच्या समोर ओपन असतं वेबसाईट आणि गुगल जे आहे ते सगळं जगातले 800 कोटी लोक युटिलाइज करतात. त्यामुळे हे सगळ्यांच्या समक्ष आहे. त्याचं कारण आहे की रिचवे हा लिगल आणि भारत सरकारच्या सगळ्या कायद्यांचं पालन करून आणि लोकांच्या हिताचा विचार करून चालवणारा सिस्टम आहे. त्यामुळं इथं कोणत्याही पद्धतीचं लुटलं जात नाही, तर इथं वाटलं जातं. आणि म्हणून इथं तुमची जी PDF आहे, तुमचा जो प्लान आहे तो सगळा इथं तुमच्या समोर आहे. हा सूर्य आणि हा जयद्रथ. त्याच्यानंतर खाली जर पाहिलं आम्ही तर टेलिग्रामचं चॅनल आहे, आपलं स्वतःचं ऑफिशियल चॅनल आहे आणि याच्यावरती आपली दररोज मीटिंग होत असते. याच्या माध्यमातून तुम्हाला ट्रेनिंग होत असतं, याच्या माध्यमातून तुमचे डाऊट क्लिअर होत असतात. परंतु आपण काय करतो, आपल्याला ज्या संधी दिलेल्या आहेत, आपल्याला फॅसिलिटीज दिलेल्या आहेत, आपण त्या गोष्टीला फॉलो करण्यामध्ये कमी पडतो. अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी सिस्टमने हे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. दुसरी गोष्ट वरती जर पाहिलं तर वेगवेगळे फीचर्स पण आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं तर हा सर्वात लास्टवाला जो बाण आहे तर तो आपल्याला लॉग आउट करण्यासाठी आहे. लॉग आउट म्हणजे या सिस्टममधून तुम्ही बाहेर होऊ शकता, म्हणजे अकाउंटमधून तुम्ही आउट होता, कारण का पेज जे आहे ते शक्यतो आपण लॉग आउटच करायचं, बॅक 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 घ्यायचं नाही, कारण आपला मोबाईल चुकून काही लोकांकडे जाऊ शकतो, येऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यतो आपण त्याला लॉग आउट करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर जो फीचर आपल्याकडे दिसतंय बेल आयकॉन घंटीचं, तर तिथं जर आपण पाहिलं तर आपण त्याला जर क्लिक केलं किंवा न करता सुद्धा तुमच्या डाऊनलाईनमध्ये काही लोकांना लेवल अपडेट असेल किंवा स्टार प्रमोशनचं अपग्रेडेशन असेल, तुमचं 2 स्टार 3 स्टार 4 स्टार, तर अशा पद्धतीचं ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं या ठिकाणी तुम्हाला नोटिफिकेशन येत असतं आणि त्याच्या आधारे तुम्ही तुमच्या डाऊनलाईनला, तुमच्या व्यक्तीला खालच्या लाईफलाईनला सांगू शकता किंवा तुम्ही त्याचा अकाउंट ओपन करून त्याचं तुम्ही ते लेवल अपडेट किंवा त्याचं स्टार अपग्रेडेशन करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी जे चित्र दिलेलं आहे ते अतिशय महत्वाचं आहे, माणसाचं चित्र, त्याला आपण क्लिक केलं. आता बघा, मी काल ब्लॉकचेन या विषयावरती बोललेलो होतो. इथं जे तुम्हाला दिसत आहे हे अनेक ठिकाणी आपला हा डाटा स्टोअर करून ठेवला जातो. त्याच्यामुळे हॅकर्स आणि हॅक होणं हा विषय आपल्याकडे चालत नाही. आणि मित्र हो, बोलणं हे अतिशय सोपी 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 गोष्ट असते, पण प्रॅक्टिकली त्या गोष्टी राबवत असताना जो होणारा त्रास आहे तो अतिशय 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 वेगळा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही आतापर्यंत भरपूर कंपन्या पाहिल्या असतील, भरपूर काही कंपन्यांमध्ये तुमचे आयडिया असतील, पण तुम्हाला एक माहिती म्हणून सांगतो, हा जो कॉन्सेप्ट आहे, हा जो सिस्टम आहे, इथं जे दाखवलं जातं ना हे खूपच वेगळं आहे. आता हे बघा, वेल्डन तुमचं किती तारखेला झालेलं आहे, तुमचं स्टार ऐका स्टार 4 अपग्रेड कधी झालेला आहे, त्याच्यानंतर अपडेट लेवल तिसऱ्या ते लेवलची नंतर दुसऱ्या लेवलमधून तिसऱ्या लेवलमध्ये किती तारखेला झालेला आहे, अशा पद्धतीची तुमची टोटल कुंडली ज्याला बायोडाटा म्हणतो आपण, तो सगळाच्या सगळा या ठिकाणी प्रत्येक अकाउंटचा मेंटेन करणारा हा एकमेव सिस्टम आहे. आणि त्यामुळे इथं कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचार, इथं कोणत्याही प्रकारची चोरी, इथं कोणत्याही प्रकारचा फ्रॉड होणार नाही, होऊ शकत नाही. आणि जर कधी तसं कोणी दाखवून देणार असेल तर त्याला आपण ओपन चॅलेंज ठेवलेला आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत. दुसरी गोष्ट, या ठिकाणी जर पाहिलं तर हे आपल्याला बँक डिटेल भरण्यासाठी सिस्टमने दिले, कारण आपल्याकडे जो काही डीपी येतो तो डीपी आपण सिस्टमला विड्रॉ मारतो आणि सिस्टमकडून आपल्याला कॅश कॅरी आपल्या बँकेमध्ये पैसे जमा होतात. तर या ठिकाणी बँक नेम, अकाउंट नंबर, त्याच्यानंतर आपल्याला अकाउंट होल्डरचं नेम आणि IFSC code. पण बऱ्याच वेळेला लोक चुका करतात, जिथं तुम्हाला नाव सांगितलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही बँकेचं नाव लिहिताना सुद्धा काही लोक BOI असं लिहितात, बँक ऑफ इंडिया लिहित नाहीत, स्टेट बँक ऑफ इंडिया असं न लिहिता SBI असं लिहितात. अकाउंट होल्डर नेम आहे त्या ठिकाणी काही लोक अकाउंट नंबर टाकतात, जिथं नाव मागितलेलं आहे तिथं नंबर टाकतात, जिथं नंबर मागितला आहे तिथं तुमचं हे IFSC code टाकतात. आणि अशा पद्धतीने उलटी सुलटी माहिती भरल्यामुळं काही वेळेला हे व्हेरिफिकेशन होण्यामध्ये अडथळे येतात. पण दोन वेळेला तुम्ही जर माहिती चुकीची भरली तर तिसऱ्या वेळेला तुम्हाला ते लवकर ऍक्सेप्टेबल होणार नाही. त्याच्यामुळे कृपया करून शक्यतो घाई गडबड न हे इथून पुढं आपल्याला खूप दिवस आपण एकमेकांच्या सोबत असणार आहोत, कोणी कोणाला सोडून जाणार नाही. सरांनी रात्री सांगितलं आपल्याला खूप चांगलं की पैसे मी तर म्हणायचो येऊपर्यंत तरी हातात हात धरा, सर म्हटले आल्याच्या नंतर आपल्याला सोडायचं नाही. तर त्यामुळे घाई गडबड करू नका, कोणी कुठं जाणार नाही, सर्वांना या ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. माहिती भरत असताना एका जाणकार व्यक्तीकडून, आपल्या चांगल्या सिनियरकडून किंवा कुणाला तरी कॉल करून व्यवस्थितरित्या ही माहिती तुम्ही भरून घेण्याचा प्रयत्न करा. तर या ठिकाणी हा जो फीचर आहे हा तुम्हाला या ठिकाणी त्या संदर्भामधली माहिती देतो बँकेच्या डिटेलमध्ये. आता इथं जर बघितलं क्वेश्चन मार्क, आपण ह्याला कधी पाहिलंच नाही. बरेच लोक प्रश्न विचारतात, सर त्यांना असं म्हटलं बघा, सर त्यांना तसं म्हटलं बघा. इथं तुम्हाला 14 प्रकारचे तुमचे प्रश्न दिलेले आहेत. What is my team performance income, when I can withdrawal my DP to my bank account, when I <clears throat> म्हणजे आता तुम्हाला सांगण्याचा उद्देश काय की इथं जे 14 प्रश्न आहेत हे तुमच्या मनात कधी ना कधीतरी आलेले आहेत, कधी ना कधीतरी येणार आहेत. आता इथं तुम्ही जे आहे, आता मगाशी मी तुम्हाला सांगितलं, आता इथंही काही प्रॉब्लेम नाही, इथं इंग्रजीत आहे, चला ठीक आहे. आता इथं काय म्हटलेलं आहे, what is EZEERICHWAY, EZEERICHWAY काय आहे. त्याच्यानंतर इथं परत म्हटलेलं आहे की who can join EZEERICHWAY, easy रिचवे मध्ये कशा पद्धतीने आपल्याला जॉईन होता येईल. तर मी काय म्हणतो, हे तुम्हाला जरी आहेत त्या तीन टिंबांना क्लिक करा, ट्रान्सलेट करा. या ठिकाणी तुमचं हे बदललं बघा. EZEERICHWAY म्हणजे काय आहे, EZEERICHWAY मध्ये कोण सामील होऊ शकतो, कसं जॉईन करू शकतो. आता याला फक्त तुम्ही क्लिक करत जायचं आहे, लक्षात ठेवा. याला तुम्ही फक्त क्लिक करत जायचं आहे आणि जसं जसं तुम्ही याला क्लिक करत जाल तशा तशा पद्धतीने तुमच्या प्रश्नाचे उत्तर इथं तो देतो तुम्हाला. बघा, पण आपण ते फीचर्स चेक करत नाही, आपण त्याला समजून घेत नाही, त्याचा शब्द ना शब्द ऐकून घेत नाही आणि मग याच्यामुळं आपल्याच मनाचे मनाचे श्लोक आपण चालवत राहतो आणि अडचणींना वाढवतो. आता बघा, what is EZEERICHWAY, त्यालाच क्लिक केलं मी तर उत्तर आलेलं आहे. EZEERICHWAY is new generation of blockchain robotic e commerce platform, world's number 1 digital system. हा डिजिटल प्रोग्राम आहे, कारण इथं जे काही चालतं ते सगळं ऑनलाईन चालतं, ऑफलाईन काहीही चालत नाही. त्याच्यानंतर आपण परत म्हटलेलं आहे who can join EZEERICHWAY, तर इथं कोण जॉईन होऊ शकतो, कशा पद्धतीने जॉईन करता येतं, तर काय म्हटलेलं आहे, any one having reference of user register with EZEERICHWAY can join EZEERICHWAY. म्हणजे इथं तुम्हाला जॉईन होण्यासाठी कोणत्याही एका रेफर लिंक म्हणजे रेफर असणाऱ्या व्यक्तीची लिंक तुम्हाला घ्यायची आहे आणि मग त्या आधारे तुम्ही या सिस्टममध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. अशा वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ठिकाणी स्वतः रिचवेनं दिलेले आहे, त्यामुळे तुम्हाला कोणालाही प्रश्न पडला तरी विचारायची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर अनालिसिस, जे मगाशी तुम्हाला मी दाखवलं, तुमचा जो ग्राफ आहे, ग्राफ मी दाखवला मगाशी उदाहरणार्थ इथं हा प्रत्येकाने स्वतःचा अकाउंट उघडून बघा, तुम्हाला हा ग्राफ प्रत्येकाच्या अकाउंटला दिसेल. ज्यांनी 3 स्टार झाले, 2 स्टार झाले, 5 स्टार झाले त्यांनी बघा, कारण का हा एकमेव सिस्टम असा आहे जो तुमचा ग्राफ मेंटेन करतो, तो ग्रोथ मेंटेन करतो, प्लस तुमचा अनालिसिस प्रत्येकाच्या अकाउंटचा करतो. आता इथं जर बघितलं तर हे अनालिसिस आहे. आता हे अनालिसिस काय आहे, तर इथं तुमच्या खाली तुमची जी टीम आहे, या टीम मध्ये किती लोक दररोज ह्या तुमच्या साईटला व्हिजिट करतात, त्यातले काही ठराविक लोक, म्हणजे आता हजारो लोक दिसत नाहीत. तर याच्यामध्ये उद्धव शेंडगे हा व्यक्ती, म्हणजे माझ्यानंतर जर कोणी इथं चांगल्या पद्धतीनं माझ्या ग्रुपमध्ये जर भरपूर वेळा वेबसाईट ओपन करत असेल, अकाउंट ओपन करत असेल आणि पाहत असेल तर ती उद्धव शेंडगे आहेत. त्याच्यानंतर प्रकाश बिडुरे आहेत, त्याच्यानंतर सिद्धराम कसुरे आहेत, त्याच्यानंतर दिगंबर साळुंखे आहेत. अशा पद्धतीनं इथं वेगवेगळ्या लोकांची माझ्या खाली नावं दिसत आहेत. हे माझा ग्रुप आहे. आता याच्यानंतर जर पाहिलं आम्ही तर इथं वेगवेगळे ऑप्शन्स दिसतात. इथं दररोज टुडे इव्हेंट, त्याच्यानंतर इथं म्हटलेलं आहे की टुडे युजर, म्हणजे दररोज तुमचे किती बाबा जॉईनिंग झालेले आहेत, तर आता अजून काही झालेलं नाही माझ्या टीममधून. त्याच्यानंतर खाली बघितलं की टुडे सेल्स, म्हणजे किती या ठिकाणी पिन गेलेले आहेत, तर अजून तरी काही गेलेले नाही आहेत. ट्रान्झॅक्शन किती झालेले आहे, तर काहीही झालेले नाही आहेत. त्याच्यानंतर इथं सांगितलेलं आहे की to per day user account या ठिकाणी आपल्याला दाखवला गेलेला आहे त्याचा ग्राफ. तर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, हे डेली सेल्स तुमचं म्हणजे एक अनालिसिस आहे तुमच्या अकाउंटचा, तुम्ही आतापर्यंत काय केलं, म्हणजे ज्याला आपण पोर्टफोलिओ म्हणतो तो तुमचा या ठिकाणी दिसतो.
आणि इथं तो मेंटेन होतो. हा एकमेव असा सिस्टम आहे. म्हणून मी बऱ्याच लोकांना सांगतो, आम खाने से मतलब रखो, गुठलिया गिनने से कुछ फायदा होगा क्या? हॅलो.
नाही सर, नाही सर.
बरोबर.
हा, आम खाने से मतलब रखो. लोक प्रश्न विचारतात मालक कोण आहे, लोक प्रश्न विचारतात कुठून सुरू झालं, लोक प्रश्न विचारतात सर कसं होईल. म्हणजे ज्या गोष्टींची आपल्याला आवश्यकता नाही त्या गोष्टींमध्ये पडून काय फायदा आहे का? बरं चला, मालक मी आहे असं सांगितलं, काय माझ्या हत्तीवरून मिरवणूक काढणार का तुम्ही? मी म्हटलं मालक दुबईत आहे, काय भेटायला जाणार आहात का आपण तिकीट काढून? आवश्यकता नाही. आपण आता अकाउंट लावलं की आत्ताच पैसे येतात, येतात की नाही येतात आपल्या सर्वांना?
येतात सर, येतात.
हो हो, येतात येतात.
बरोबर आहे की नाही? बरं, सिस्टमने तुमच्यापासून कोणती गोष्ट युजर पासून लपवून चुकीची किंवा संशयास्पद अशी कुठली गोष्ट तुमच्या निदर्शनास येते का?
नाही सर, नाही.
नाही नाही.
संपला विषय. आपल्याला बाकी आम खाने से मतलब रखो, गुठलिया गिनने से हमें कुछ फायदा नहीं होगा. आता याच्यानंतर जर बघितलं आम्ही तर पुढे येतोय आपला जो तीन लाईन आहेत आणि त्या तीन लाईन महत्वाच्या आहेत आपल्यासाठी. त्या तीन लाईनला ज्यावेळी आपण क्लिक करतो तर त्याच्यामध्ये आपल्याकडे पहिला येतो डॅशबोर्ड, दुसरा येतो युजर, तिसरा येतो प्रमोटर, चौथा येतो टीम परफॉर्मन्स, त्याच्यानंतर येतो पासबुक, त्याच्यानंतर येतो अकाउंट, त्याच्यानंतर येतो डीपी ट्रान्सफर. आता हे काय असणार आहे? आता बघा, मी विड्रॉलचं ऑप्शन भरलेला नाही कारण मला विड्रॉलची गरज पडत नाही, मी विड्रॉल बँकेत घेत नाही. कारण का, आपल्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणावरती काम असतं की आपल्याकडे डीपी शिल्लक राहत नाही, तर मला डीपी विकत घ्याव्या लागतात आणि मग माझ्याकडे संपल्या की मी 50-1 हजाराच्या डीपी नेहमी विकत घेऊन ठेवतो कायमस्वरूपी. तर अशा पद्धतीनं, कारण आपण लोकांना सर्व्हिस म्हणजे रिचवे आपल्याला सर्व्हिस देते आणि लीडरनी आपल्या डाऊनलाईनला सर्व्हिस द्यायची असते. कारण आपण काय काम करतो तर सर्व्हिस प्रोव्हायडर म्हणून काम करतो. काय म्हणून काम करतो आपण? सर्व्हिस प्रोव्हायडर. लक्षात ठेवा, आपण सर्व्हिस देतो. आता याच्यानंतर खाली जर पाहिलं तर युजरमध्ये कोण आहे, तर युजरमध्ये जे आम्ही लावलेले अकाउंट असतात, माझ्या डायरेक्ट रेफर झालेले अकाउंट आहेत, हे सगळेच्या सगळे लोक माझे डायरेक्ट रेफर आहेत अशा पद्धतीनं. आता हे सगळे तुम्हाला इथं पाहता येतील. तर हे आपले डायरेक्ट युजर अकाउंट आहेत आणि या इथं तुम्ही जे डायरेक्ट रेफर केलेले आहेत अशा लोकांना तुम्ही इथं पाहू शकता. त्याच्यानंतर खाली आहे प्रमोटर. आता हे प्रमोटर कोण आहेत? हे प्रमोटर म्हणजे ऑलरेडी या लोकांचे दोन रेफर झालेले नाही आहेत आणि मग ह्या लोकांचे जर दोन दोन आपण रेफर करण्याचा प्रयत्न केला, मग हे माझे एकट्याचे नाही तर हे माझ्या डाऊनलाईन मधले आहेत. आता ह्या डाऊनलाईन मधून जे लोक आहेत, आता ह्याच्यात मिस्टर संदीप जाधव आहेत, कैलासजी देशपांडे आहेत, सुनील लोखंडे आहेत. आता या लोकांना ऑलरेडी पेमेंट आलेला आहे, यांना दोन दोन रेफर झाले. त्याच्यानंतर बापूराव त्याच्यानंतर शकुंतला साळुंखे आहेत, ही जी लोक आहेत, त्याच्यानंतर सुलाबाई क्षीरसागर आहेत, भैयाजी संगपाळ आहेत, ही लोक जे आहेत ना, तर या लोकांना 2 रेफर केले की ऑलरेडी हे लोक 2 स्टार होणार आहेत. हे आपल्याला प्रमोटरमध्ये इथं दिसतात, हे आपल्या डाऊनलाईन मधली लोक असतात. मग प्रत्येकानं एवढंच डोक्यात ठेवायचं, ज्याला थर्ड रेफर लावायचा आहे, डायरेक्ट को स्पॉन्सर लावायचा आहे, त्यांनी याच्या खाली लावला तर खूप चांगलं होईल. मी जे काल स्वच्छता मोहीम सांगितली ती ही स्वच्छता मोहीमच आहे. ही स्वच्छता आपल्याला करून घ्यायची. आता आज माझ्याकडे जर काय अकाउंट आले तर मी काय करणार, यातला कुठला तरी नंबर त्याच्या खाली लावणार, ह्याला पटपट पटपट मी 2 स्टार करणार आणि मोकळा होणार. हा, त्याच्यानंतर याला कधी पैसे विड्रॉल करायची गरज पडेल त्यावेळी तो फोन करेल, सर पैसे आले आता काढायचे कसे, मग कर P2P. मग तो म्हटला सर P2P ला माझ्याकडे टीम नाही, नसेल तर मग बँक विड्रॉलसाठी 2 कर, 4 रेफर कर, 10 रेफर कर. बरोबर आहे का? किती सोपं आहे बघा. तर आपण थोडंसं असं आणि असं करून हे पटपट पटपट हे 2 स्टारचा ब्लॉक कंप्लीट करून घेऊया. याच्यानंतर सर येतोय आपल्याकडे टीम परफॉर्मन्स इन्कम. आपण टीम परफॉर्मन्स इन्कमला जर क्लिक केलं तर याच्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत आपल्याला जाणून घेणाऱ्या, समजून घेणाऱ्या. आता याला जरा वेळ लागतो खाली, एक मिनिट हा. त्याच्यानंतर खाली मग DP ट्रान्सफरचा ऑप्शन आहे, अकाउंट आहे आणि त्याच्यानंतर वरती पासबुक आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या हे लक्षात असेलच बऱ्यापैकी. आता याच्यानंतर आपल्याला आपण अकाउंटच्या दृष्टीनं पाहिलं, पण याच्यानंतर पुढे जर बघायचं झालं तर याच्यामध्ये महत्वाचा पार्ट आपला येतो तो म्हणजे अकाउंट आपल्याला लॉग इन करायचे आहेत. लॉग इन आता प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की बाबा चला सर आम्हाला स्वतःला लॉग इन, काही काही लोकांचे प्रॉब्लेम येतात ना की OTP लोक देत नाहीत किंवा त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी असतात, काही लोकांचा OTPचा प्रॉब्लेम आहे. मग मी असं म्हणतो की चला तुम्ही त्याच्यावरही चिंता करू नका, त्यालाही घाबरू नका. आता तुम्हाला सोप्या भाषेमध्ये सांगतो, तुम्ही काय करायचं, तुमचा स्वतःचा रेफर लिंक आहे. उदाहरणार्थ एखादी व्यक्ती आहे, आता पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवेल की अकाउंट रजिस्टर कसं करायचं आहे, रजिस्टर कसं करायचं आहे पहिल्यांदा मी ते तुम्हाला दाखवतो. आता इथं आपण, हा एक मिनिट, आता इथं बघा आपण मगाशी जे सांगितलं मी परत एकदा येतो बॅक, म्हणजे आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. वेबसाईटवरती आलो, गुगलवरती आलो, क्रोमवरती आलो किंवा आपल्या ब्राउझरवरती जे तुम्ही वापरत आहात तिथं तुम्ही www.easyrichway.com असं टाकलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपला पहिला इंटरफेस येतो रिचवेचा, त्याला लिंक येते, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर परत आपण I agree and log in with me, log in me now त्याला जर आपण क्लिक केलं तर खाली येतो आपल्याकडे. आता आपल्याला इथं अकाउंट नंबर भरायचा नाही किंवा पासवर्ड भरायचा नाही, कारण आपण आपला अकाउंट नाही तर आपण एक नवीन अकाउंट या ठिकाणी ओपन करत आहोत.
दुसऱ्याचं. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, साइन अपला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि साइन अपला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या समोर हा फॉर्म ओपन होतो. आता हा फॉर्म ओपन झाल्याच्या नंतर पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी त्याने रेफरल अकाउंट नंबर मागितलेला आहे. आता उदाहरणार्थ माझा अकाउंट आज काढलेला आहे आणि मला असं वाटलं की माझे स्वतःचे दोन मी आताच करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, इथं माझा अकाउंट नंबर टाकायचा आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी कोणाचा अकाउंट नंबर आपण टाकणार, तर माझा अकाउंट नंबर टाकणार. आता इथं मी टाकला, त्याच्यानंतर यालाच मी इथं कॉपी करायचा आहे किंवा जरी कुणाला नाही जमला तर तो टाईप करायचा इथं 100 290 हा इथं मी कॉपी केला किंवा मी या ठिकाणी परत टाईप केला. त्याच्यानंतर आपण नंबर 3चा ऑप्शन आहे तो नेम, म्हणजे ज्या व्यक्तीचा आपल्याला अकाउंट ओपन करायचं आहे त्या व्यक्तीचं या ठिकाणी आपण अकाउंट त्याचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्याचं स्पेलिंग मिस्टेक होणार नाही याची खात्री करून घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, मोबाईल नंबर जो आहे तो त्या व्यक्तीला पहिल्यांदा सांगायचं की बाबा रे, हा मोबाईल नंबर तुला 4 वर्ष तरी किमान बदलता येणार नाही, कारण येणारे पैसे जे आहेत ते विड्रॉ करण्यासाठी OTPची आवश्यकता असते आणि तुझ्या OTP शिवाय तुला पैसे मिळत नाहीत, म्हणजे तूच आहेस का याची खात्री सिस्टम करून घेते आणि म्हणून पहिल्यांदा तुला मोबाईल नंबर जो आहे तो कंटिन्यू ठेवायचा आहे. तर तसा नंबर तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथं पासवर्ड जो आहे तो शक्यतो कॉमन ठेवा, म्हणजे आपण कोणाचंही समजा आपल्या खाली जर एखाद्याचं अकाउंट रात्री 12-1 वाजता, कारण खताळ साहेबांना माहित आहे, जेवढी आपली जुनी टीम आहे त्यांना माहित आहे की कधीही कोणत्याही क्षणी अपडेट येतं आणि कोणत्याही क्षणी कोणीही 2 स्टार होतो. तर आपल्याकडे जर त्याचं पासवर्ड असेल तर आपण त्याचं अकाउंट ओपन करून त्याचं लेवल चेंज करू शकतो किंवा त्याचं अकाउंट अपग्रेड करून देऊ शकतो. आता याच्यानंतर धरून चला 2 रेफर झालेले आहेत आणि आता मला तिसरा रेफर लावायचा आहे, तर मी तुम्हाला मग ती मगाशी लिंक सांगितलेली आहे, आपण त्याचा वापर करू शकता. पण तुम्हाला असं वाटलं परत अकाउंट उघडा, परत लिंक घ्या, परत करा, त्याच्यापेक्षा सोपी पद्धत सांगा सर. चला ठीक आहे, सोपी पद्धत सांगतो तुम्हाला. आता या ठिकाणी आपण बघितलं, आता मी काय करत असतो नेहमी, तर मी या पद्धतीनं करतो की माझं जे काही डाऊनलाईन मध्ये लोक आहेत, आता बघा मी त्यांचेच अगोदर मी ऑलरेडी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवतो. हा, आता हे पहा, यातली लोक तुम्ही 2 दिवसात पाहिलंही असेल, राजेंद्र देवकते मी 2 स्टार केले की नाही केलं, विठ्ठल बंडगरला 2 स्टार केलं की नाही केलं, तुमच्या ग्रुपलाच पडलेला आहे. आता ह्या लोकांच्या खालीच मी लावलेले आहेत नंबर. विठ्ठल बंडगर, खताळ सर विठ्ठल बंडगर झाले की नाही 2 स्टार?
झाले.
हा, त्याच्यानंतर राजेंद्र देवकते झाले की नाही झाले?
झाले झाले.
हा, तर त्यांच्या खाली मीच वांचं नाव, हा शमीर शिकलकर त्यांचंही नाव याच्यात आहे.
शमीर शिकलकर 3 स्टार झाले.
आता हे सगळ्या लोकांचं मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहे. हे बघा, हे कधीच आहे ट्यूसडे, तर मी हे काढतो आणि दररोज याच्यावरती मी काम करतो. म्हणून मी तुम्हाला काय सांगितलं, आता मग काय करायचं आपल्याला, इथला अकाउंट नंबर घ्यायचा आहे आणि इथला अकाउंट नंबर आता हा कोणाचा आहे, विठ्ठल आदलिंगे. आता यांचा अकाउंट नंबर यांच्या खाली 2 नाही आहेत, चला ठीक आहे. मग इथं घ्यायचा त्यांचा 100 290 82 92. आता तो टाकायचा इथं 100 290 82 92.
8292 या ठिकाणी विठ्ठल आदलिंगेचं नाव येतंय का बघायचं आपण. नाही नाही, एक मिनिट चुकला.
2892 होतं सर.
28 28 28 2892 आपण या ठिकाणी टाकलं आणि मग खात्री करून घेतली की बाबा विठ्ठल आदलिंगे सरांचाच नंबर आहे का, तर इथं त्यांचं नावाला विठ्ठल आदलिंगे आणि मग इथं माझा टाकायचा नंबर, म्हणजे तो मला डायरेक्ट को स्पॉन्सर लागेल आणि मग इथून आपल्याला याचा ह्या व्यक्तीचा बेनिफिट आपल्याला मिळेल आणि इथं नंबर ऑफ काउंटला दिसेल विठ्ठल आदलिंगे यांच्या खाली. आणि याच्यामुळं काय होईल तर विठ्ठल आदलिंगे पण 2 स्टार होऊन जातील, मला को स्पॉन्सर लागेल आणि प्लस नवीन व्यक्तीचा अकाउंट या ठिकाणी रेफर होईल. अशा पद्धतीनं सुद्धा आपण सोप्या पद्धतीनं करू शकता. तर मित्र हो, सिस्टम खूप खूप सुंदर आहे आणि खरं तर आपण याला कोणतीही कंपनी म्हणून मी बघितलेलं नाही, कारण हा सिस्टम मला इतका सुंदर वाटला, इतका आवडला की हा कुठंतरी लोकांच्या हिताचा आहे. बघा, कुणीतरी लोकांचं हित बघितलं पाहिजे ना. आता उदाहरणार्थ बघा, आपल्याकडे भरपूर काही चांगली चांगली माणसं होऊन गेली आणि ह्या चांगल्या माणसाने त्यांच्या आयुष्यामध्ये लोकांच्या हिताचा विचार केला म्हणून लोकांचं हित निर्माण झालं. जर समजा त्यांनीही केला नसता तर मग अनेक वर्ष आपल्याकडे अज्ञान आणि दुर्दैव आणि कर्मकांड आपल्या